खासदार क्रीडा महोत्सव खेळाडूंसाठी उत्तम व्यासपीठ – मुख्यमंत्री फडणवीस. खासदार म्हणून क्रीडा महोत्सव हा नागपूरच्या ओळखीचा अविभाज्य भाग बनला असून या महोत्सवामुळे विदर्भातील खेळाडूंना जागतिक स्तरावर चमकण्याची संधी मिळत आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. यशवंत स्टेडियम, धंतोली येथे झालेल्या खासदार क्रीडा महोत्सव 2025च्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी विजेता खेळाडूंसह उत्कृष्ट प्रशिक्षकांना क्रीडा महर्षी, क्रीडाभूषण आणि क्रीडा प्रशिक्षक पुरस्कार प्रदान केले. या सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार प्रवीण दटके, अर्जुन पुरस्कार विजेती दिव्यांग खेळाडू शीतल देवी, क्रिकेटर मोहित शर्मा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी राज्य सरकारच्या क्रीडा क्षेत्रातील योजना आणि उपक्रमांविषयी माहिती दिली. राज्य शासनाने नागपुरातील मानकापूर क्रीडा संकुलनाच्या पुनर्बांधणीसाठी 700 कोटींची तरतूद केली आहे. तसेच नागपूरमध्ये 100 लहान मैदाने आणि स्टेडियम उभारण्यात येत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणखी 150 कोटी राज्य शासन देणार असून यातून अनेक खेळांसाठी नवीन स्टेडियम बांधले जातील, असे त्यांनी सांगितले. 76,000 खेळाडूंचा सहभाग, 1.5 कोटींची रोख बक्षिसे. 22 दिवस चाललेल्या या क्रीडा महोत्सवात 58 विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 1230 संघामध्ये 76,000 खेळाडूंनी सहभाग घेतला. नागपूर शहरातील 73 मैदानावर सामने खेळवण्यात आले. खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून 12,000 पदके आणि एकूण 1.5 कोटींची रोख बक्षिसे वितरण करण्यात आली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात सांगितले की विदर्भातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळावी यासाठी खासदार क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव सुरू करण्यात आला. आज हा महोत्सव नागपूरसाठी अभिमानास्पद ठरला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनाबद्दल नितीन गडकरी यांचे विशेष आभार मानले आणि पुढील वर्षी हा महोत्सव अधिक भव्य रूपात साजरा करण्याचा निर्धार व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.